अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांशी याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सिद्दीकी तुम्ही सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये एक पॉझिटिव्ह वाईब्स येते. ज्या निर्णयाची वाट आपण संपूर्ण महाराष्ट्रवासी बघत होतो तो निर्णय होताना दिसतोय. तुम्ही एक, दोन किंवा तीन गुंठ्याची जमीन खरेदी केली आहे का? ती जमीन बेकायदेशीर ठरू शकते हे तुम्हाला माहिती आहे का? पण आता एक मोठा बदल घडतोय, कारण तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात येतोय आणि याचा थेट फायदा होणार आहे तो लाखो सामान्य कुटुंबांना. या कायद्यात नेमकं काय बदललंय, तुमच्यावर याचा काय परिणाम होईल आणि आता तुम्ही काय करू शकता, चला समजून घेऊया सविस्तर. तर काय होता तुकडेबंदी कायदा? तुकडेबंदी कायदा म्हणजे असा कायदा ज्यामध्ये शेतीसाठी असलेल्या जमिनीचे लहान लहान तुकडे करून खरेदी विक्री करण्यावर बंदी घालण्यात आली होती. यामध्ये सरकारचाही उद्देश योग्यच होता. शेती योग्य जमीन इतकी लहान झाली तर त्याचा शेतीसाठी उपयोग होणार नाही, म्हणूनच बागायत जमिनीसाठी दहा गुंठे आणि जिरायत जमिनीसाठी वीस गुंठ्यापेक्षा कमी व्यवहारांवर बंदी होती. मात्र यामध्ये सामान्य नागरिकांची मोठी अडचण होती. शहरीकरण वाढू लागल्यावर नागरिकांना घर, दुकान, गॅरेज यासाठी एक ते तीन गुंठ्याची गरज भासू लागली. पण कायदा आडवा येऊ लागला. बारा जुलै दोन हजार एकवीस ला सरकारनं एक ते तीन गुंठ्यांमध्ये व्यवहार करण्यावर बंदी घातली. लोकांचा विरोध झाला, प्रकरण न्यायालयात गेलं आणि शेवटी सरकारला बदल करावा लागला. यामध्ये निर्णय काय झाला तर पाच मे दोन हजार बावीस रोजी काही अटींसह दहा ते वीस गुंठ्यांपर्यंत व्यवहार मंजूर करण्यात आले. पण तरीही लोकांना हवी असलेली एक ते दोन गुंठ्याची जमीन अजूनही बेकायदेशीर ठरत होती. आणि आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत मोठी घोषणा केली, शहरी भागात तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात येईल. या निर्णयानुसार आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतचे व्यवहार जे एक गुंठ्यापर्यंत आहे आणि जे शहरी भागात किंवा गावठाणाच्या दोनशे मीटरच्या आतमध्ये आहे, हे सर्व व्यवहार वैध मानले जाणार आहे. शिवाय जे व्यवहार पूर्वी कायद्याच्या विरोधात होते ते देखील आता नियमित होतील. यासाठी राज्य सरकार पंधरा दिवसामध्ये कार्यपद्धती जाहीर करणार आहे. तुकडेबंदी कायदा शिथिल झाल्यास आता एक गुंठा जमिनीचीही विक्री आणि खरेदी करता येणार आहे. याआधी फक्त दहा गुंठे किंवा जास्त जमिनी खरेदी विक्री करता येत होती, त्यापेक्षा कमी जमिनीची खरेदी विक्री होत नव्हती. त्यामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. पण आता पावसाळी अधिवेशनात चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुकडाबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयाचा राज्यातील लाखो लोकांना फायदा होणार आहे. विशेष करून याचा फायदा शहरी भागातील लोकांना जास्त होणार आहे. यामध्ये राज्य सरकारने महसूल क्षेत्राशी संबंधित जुन्या कायद्याचा आढावा घेण्यासाठी निवृत्त सनदी अधिकारी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे.
ही समिती तुकडेबंदी कायदा, जमीन धारण मर्यादा कायदा, कुळ कायदा आणि महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्ट यांचे पुनरावलोकन करत आहे. म्हणजेच आता महसूल कायद्यात सखोल सुधारणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या बदलामुळे सामान्य माणसाला आता घर किंवा दुकानासाठी आवश्यक लहान भूखंड अधिकृतरित्या खरेदी करता येणार आहे. व्यवहार पारदर्शक होतील, कोर्टात प्रलंबित असलेली प्रकरणे मिटतील आणि मालमत्तेच्या नोंदी अधिक स्पष्ट होतील. जर तुमचा व्यवहार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी झाला असेल, एक गुंठाच्या आत असेल आणि शहरी किंवा गावठाण क्षेत्रात असेल तर तो व्यवहार आता वैध ठरेल. मात्र यासाठी आवश्यक कागदपत्र पूर्ण करून ठेवा, कारण दोन हजार पंचवीस नंतरचे व्यवहार जुन्याच कायद्यानुसार तपासले जातील. तुकडेबंदी कायदा रद्द होणे हा एक ऐतिहासिक निर्णय आहे. हा निर्णय सामान्य नागरिकांच्या बाजूने घेतलेला आहे. त्यामुळे लाखो कुटुंबांना दिलासा मिळणार आहे आणि शासनावर विश्वास वाढणार आहे. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर जरूर शेअर करा. अजून असे कायदे समजून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मत काय? तुकडेबंदी कायदा रद्द करणं योग्य ठरेल का? खाली कमेंटमध्ये जरूर सांगा.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांशी याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे. तर जे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती ज्या हद्दी आहेत त्या हद्दीमध्ये आणि जे आपले P M R D A, N M R D A जे विशेष प्राधिकरण आपण तयार केले त्यामध्ये आणि ज्या ठिकाणी निवासी, वाणिज्य, औद्योगिक विकास होतो आहे त्या ठिकाणी काही अकृषिक भाग आपण केला त्या परिसरामध्ये आणि ज्या ठिकाणी एम आर टी पी ॲक्टप्रमाणे जे दोनशे मीटर क्षेत्र असतं, गावालगत दोनशे मीटरपर्यंत आपण अकृषिक वापर करता येतं. म्हणजे दीड हजार लोकसंख्येच्या गावाला तर आपण एक पाचशे मीटरपर्यंत करता येतं, बाकी इतर गावांना दोनशे मीटरपर्यंत अकृषिक वापर कर वापर करता येतं. या भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करून त्या ठिकाणी त्यांना एक गुंठ्यापर्यंत प तुकडा हा अलाव केला पाहिजे अशी मागणी लक्षवेधीमध्ये आहे. तर अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्त्वाची आहे. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, एक गुंठ्यापर्यंत हजार फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळं आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी U D C P R त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एस ओ पी तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक एस ओ पी तयार करावी लागेल. जी एस ओ पी या ठिकाणी मी पंधरा दिवसामध्ये एस ओ पी तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले मुख A C S A C S महसूल, A C S U D one आणि जमाबंदी आयुक्त आणि I G R या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार, त्यांचे प्राधिकरण आर एल कसं देणार, सर्व करायला लागेल. नाही तर काय होईल, दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील. त्यामुळं एक चांगली एस ओ पी तयार करू आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल.